नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या हिंगोली विधानसभा मतदारसंघात हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव आणि हिंगोली तालुक्यातील माळ, हिवरा, नारसी आणि हिंगोली या महसूल मंडळाचा तसेच हिंगोली नगरपालिकेचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या हिंगोली विधानसभा मतदारसंघास 94 क्रमांक दिला आहे. या हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हिंगोली विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 3 विधानसभा मतदारसंघ येतात आणि म्हणून 6 विधानसभा मतदारसंघाचा एक लोकसभा मतदारसंघ परिसीमन आयोगाने 2008 साली मतदारसंघ पुनर्रचना करताना 6 विधानसभा मतदारसंघ येथील एका लोकसभा मतदारसंघामध्ये अशी रचना केली होती आणि म्हणून हिंगोली जिल्ह्यात फक्त 3च विधानसभा मतदारसंघ असल्या कारणाने यवतमाळ जिल्ह्यातील एक उमरखेड विधानसभा मतदारसंघ आणि नांदेड जिल्ह्यातील किनवट आणि हदगाव हे 2 विधानसभा मतदारसंघ घेऊन अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा हा हिंगोली लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे आणि त्या अंतर्गत हिंगोली विधानसभा मतदारसंघ येतो. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या हिंगोली विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार तानाजी मुटकुळे हे या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांना 95,318 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे भाऊराव पाटील यांना 71,253 मते मिळाली होती.
अशा प्रकारे 24,065 मताच्या मताधिक्याने भाजपचे उमेदवार तानाजी मुटकुळे हे या मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. तसेच 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून तानाजी मुटकुळे हेच विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वच प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे उमेदवार तानाजी मुटकुळे हेच या हिंगोली मतदारसंघातून विजयी झाले होते. दुसऱ्या क्रमांकाची मते भाऊराव पाटील यांना काँग्रेसचे उमेदवार यांना मिळाली होती, तर तिसऱ्या क्रमांकाची मते ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांना मिळाले होते आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत या हिंगोली विधानसभा मतदारसंघातून मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती असल्या कारणाने युतीकडून ही जागा भाजपला विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी काँग्रेसचे उमेदवार भाऊराव पाटील यांचा पराभव केला होता. मताधिक्य जर आपण बघितलं तर जवळपास 2014च्या तुलनेत 2019ला तानाजी मुटकुळे यांचं मताधिक्य कमी झालेलं दिसून येत आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील जवळपास 20,000च्या जवळपास 19,856 मते घेतली होती आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या हिंगोली विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहून महायुती आणि महाआघाडीचा उमेदवार असेल की 2014 प्रमाणे सर्वच प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.